आयुष्याच्या प्रत्येक मार्गावर मग मी माझेपण विसरून गेले. आयुष्याच्या प्रत्येक मार्गावर मग मी माझेपण विसरून गेले. तुझं संगतीने हे ईश्वरा मन बुद्धी आणि अंतःकरण हे सुकून गेले. मन बुद्धी आणि अंतःकरण हे सुकून गेले. सर्वप्रथम सर्वांना माझा सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, स्वागत आहे आपले ईशप्राप्ती स्पीच महानुभाव यूट्यूब चॅनलवरती. आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये आपल्या लीळाचरित्रातील एक भक्त साधाईसा यांचं जीवनचरित्र आपण श्रवण केलेलं आहे. त्याचबरोबर या साधाईसांची व देवांची कशा प्रकारे भेट झाली आणि जेव्हापासून हा साधाईसा स्वामींच्या सहवासात स्वामींच्या सन्निधानी राहत होत्या तेव्हा साधाईसाच्या जीवनामध्ये या साधाईसाच्या जीवनाचं कशा प्रकारे सार्थक झालं, या भक्ताने आपल्या जीवनाचं या मनुष्य देहाचं कशा प्रकारे सार्थक करून घेतलेलं आहे ते आपण आपल्याला त्या लीळा त्या साधाईसांच्या त्या भक्ताच्या लीळा श्रवण करून आपल्याला दिसून येतं. त्या लीळेमधून आपल्याला कळतं, त्या लीळेमधून आपल्याला जाणून घेता येतं. तसंच या साधाईसाच्या काही लीळासुद्धा आपण मागच्या व्हिडिओमध्ये श्रवण केलेल्या आहेत. पण ह्या साधाईसा ज्या वेळेस स्वामींकडे आल्या होत्या तेव्हा त्या कशा होत्या आणि आता स्वामींच्या सन्निधानी राहून ह्या साधाईसा आता पूर्वीची साधा नसून आता तपस्विनी कशा प्रकारे झाल्या ते सुद्धा आपण मागच्या व्हिडिओमध्ये श्रवण केलेलं आहे. या स्वामींच्या सन्निधानी आल्याच्या नंतर या साधाईसाचं जीवन अशा प्रकारे बदललं की ज्या प्रकारे एखाद्या लोखंडाला परिसाचा स्पर्श झाला की त्याचं रूपांतर ज्या प्रकारे सोन्यात होतं तसं या साधाईसाचं जीवन स्वामींच्या सन्निधानी येऊन त्या जीवनाचं सोनं झालेलं होतं. अशा ह्या भक्त साधाईसा ह्या शरीराने स्थूल आणि श्यामलवर्णी होत्या. शिवाय त्या स्वभावाने भित्र्या होत्या. त्यांना लवकर चालणेही होत नव्हते किंवा उंच टेकडीवर त्यांना चलता सुद्धा येत नव्हते. आणि असे जरी असले ना तरी सुद्धा या साधाईसाने स्वामींच्या आज्ञेचं पालन मात्र काटेकोरपणे केलं. त्यांनी कधीच स्वामींच्या आज्ञेचं उल्लंघन केलेलं नव्हतं. जेव्हा स्वामी म्हणतील साधाईसा तुम्ही हे करा तेव्हा साधाईसा त्या लगेच करायच्या. आणि ज्यांच्या हृदयामध्ये भक्तीचा जिव्हाळा त्यांच्या हृदयात असतो त्यांच्याकडून कधीच आळस प्रमाद असं घडत नाहीत. आणि याचप्रमाणे या साधाईसांच्या जीवनात सुद्धा घडून येत होतं. साधा ह्या वेदवंत होत्या, त्यांना बोध नव्हता, म्हणून स्वामींनी त्यांना कसं वागावं, कसं बोलावं, कसं शिक कशा प्रकारे पूजा करावी असं सगळं त्यांना साधाईसांना शिकवलेलं होतं. आणि साधाईसाच्या लीळेच्या मार्फत तीच स्वामींची शिकवण आपल्याला सुद्धा शिकता येते.
ती शिकवण ती शिकवण स्वामींनी आपल्यासाठी सुद्धा जणू त्या लीळा करवून घेतलेल्या होत्या की नंतर स्वामीच्या असन्निधानी या लीळा आपल्याला स्वामींची शिकवण सांगू शकते. साधाईसाला स्वामी आता लीळा चरित्रामध्ये शिकवत होते, कसे राहत होते, कसं राहावं, काय करावं, कसं बोलावं, इथपर्यंत स्वामींनी आपल्याला अनेक लीळेतून अनेक प्रत्येक भक्तजनाच्या लीळेमधून आपल्याला आपल्यापर्यंत ही शिकवण स्वामींची पोहोचलेली आहे. स्वामींच्या सन्निधानी राहत असताना या साधाईसांचं जीवन आता हळूहळू बदलत होतं. साधाईसांच्या स्वभावात, त्यांच्या वागण्यात, त्यांच्या बोलण्यात आता फरक पडत होता आणि त्यांची भक्ती भाव त्यांच्या हृदयात होता, जो विश्वास त्यांच्या हृदयात होता, ते विश्वासाचं कौतुक, त्या भावाचं कौतुक, त्या भक्तीचं कौतुक हे ईश्वर परब्रह्म परमेश्वर करत होते. अशा प्रकारे बऱ्याच दिवस हा साधाईसा स्वामींच्या सन्निधानी राहत असल्यामुळे या फक्त सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीच नाही तर श्री गोविंद प्रभू यांच्या सन्निधात सुद्धा राहिलेल्या होत्या. त्यामुळे या साधाईसाला चांगले वळण लागले आणि पूर्वीची भोळी साधा बदलून गेलेल्या होत्या आणि त्यांच्यामध्ये आता संयम, विनयशीलता, समानता, अहिंसा आणि ईशचिंतन इत्यादी गुण इत्यादी नवीन गुण प्राप्त झाले आणि त्या तपस्विनी झालेल्या होत्या. आता त्यांच्यातील भोळा स्वभाव हे निघून गेलेला होता आणि आता साधाईसा ह्या तपस्विनी झालेल्या होत्या. आणि अशा प्रकारे स्वामींच्या सन्निधानी राहत असताना, स्वामींच्या संवासात राहत असताना एकदा स्वामी डोमेग्रामला असताना साधाईसा भिक्षा मागून येत असतात आणि भिक्षा मागून आल्याच्या नंतर त्यांना साधाईसा ह्या भिक्षा मागतात आणि एका ब्राह्मणाच्या घरी जेवण करतात आणि त्या जेवण घरी केल्याच्या नंतर आणि तिथे जेवण ते करून सगळं आपल्या विधी आटपून त्या परत स्वामींच्या भेटीसाठी येत असतात. तेव्हा स्वामी त्यांना आणि त्या साधाईसा ब्राह्मणाच्या असल्यामुळे त्या ब्राह्मणाच्याच घरचं खाणं पिणं खात होत्या. हे पूर्वी ब्राह्मण लोकांची ही श्रद्धा होती, ब्राह्मण लोकांचा हा भाव होता, पण आपल्या स्वामींच्या ठिकाणी जातीभेद काहीच नव्हता. पण स्वामी या साधाईसाला विनोद करीत म्हणतात, साधे हो, तुम्ही ज्या घरी जेवण केलेलं आहे ना ते घर ब्राह्मणाचं नव्हतं, ते घर तर वाण्याचं होतं आणि तुम्ही वाण्याच्याच घरी भोजन केलं, तुम्ही वाण्याच्याच घरी जेवण केलं, तिथलं पाणी पिलं. तेव्हा साधाईसा स्वामींना म्हणतात, छे छे, असं नाहीच होऊ शकत, ते घर तर ब्राह्मणाचं होतं. स्वामी म्हणतात, नाही ते वाण्याचं होतं, नाही ते ब्राह्मणाचंच घर होतं. तेव्हा साधाईसा साधाईसांना स्वामी म्हणतात, बरे ठीक आहे, ते ब्राह्मणाचं घर होतं, पण जर का हे घर वाण्याचं असतं आणि तुम्हाला जर माहिती नसतं आणि तुम्ही जर तिथं भोजन केलं असतं तर तुम्ही काय केलं असतं? या लीळेतून तर आता आपल्याला या साधाईसाचा त्या परमेश्वरावरील विश्वास, अतूट श्रद्धा दिसून येते. साधाईसा म्हणतात, मी माझ्या ईश्वराचं, मी माझ्या श्री चक्रधर स्वामींच्या चर श्रीचरणाचं चरणोदक काढून पिलं असतं आणि त्याचं त्यानं माझं पोट हे पवित्र झालं असतं. एवढी श्रद्धा स्वामी स्वामीविषयी आता साधाईसांची झालेली होती. एवढा बदल आता साधाईसामध्ये झालेला होता आणि त्यांच्या याच भक्तिभावाचं कौतुक सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी करत होते. फक्त सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीच त्यांच्या भक्तिभावाचं कौतुक करत नव्हते, तर श्री गोविंद प्रभू सुद्धा या साधाईसावर प्रसन्न होते. श्री गोविंद प्रभूंनी सुद्धा या साधाईसाला प्रस ज्या प्रकारे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी अभयदानाचं दान या साधाईसाला दिलेलं आहे, तसंच श्री गोविंद प्रभूंनी सुद्धा या साधाईसाला आपले स्वतःच्या हालत असलेली दाढ नख दान केलेलं होतं. ते दाढ नख त्या श्री गोविंद प्रभूंनी त्या साधाईसाला प्रसन्न होऊन दिलेलं होतं. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी साधाईसाला प्रसन्न होऊन अभयदानाचं वर दिलं, तर श्री गोविंद प्रभूंनी नमस्कार करण्यासाठी हा दाढ आणि नख त्या साधाईसाला अर्पण केलेली होती. एवढी भाग्याची, एवढ्या भाग्याच्या ह्या साधाईसा होत्या. एवढं थोर भाग्य हे साधाईसाचं होतं. आणि स्वामींच्या नंतर या साधाईसा श्री गोविंद प्रभू व नागदेवचार्य यांच्यामध्ये यांच्या सन्निधानात राहत होत्या. या वृद्ध साधेवर ज्या प्रकारे स्वामी प्रसन्न होते, तसेच श्री गोविंद प्रभू सुद्धा प्रसन्न होते. आणि ही गोविंद प्रभू ही साधाईसाला आपल्या जवळील वस्तू मोठ्या कौतुकाने देत असत. एकदा त्यांनी आपली हालत असलेली दाढ उपटून साधाईसाला दिली. तसेच डाव्या हाताचे नख काढून श्री गोविंद प्रभूंनी साधाईसाला दिले. आणि अशा प्रकारे श्री गोविंद प्रभूचं सेवादास्य करत साधाईसाचे जीवन आता अतिशय आनंदात सुखात चालू होतं. आणि इथल्या एका पुढच्या लीळेमधून तर आपल्याला या साधाईसांच्या या लीळेतून आपल्याला हे शिकण्यासारखं आहे की आपला त्या परमेश्वरावर विश्वास किती असावा. आपल्या मनी मनात जे जो भाव होतो तो भाव जाणून तो परब्रह्म परमेश्वर आपला हेत पुरवून घेत असतो. या साधाईसा या श्री गोविंद प्रभूंच्या सान्निध्यात राहत असताना, त्यांचं सेवादास्य करत असताना त्या रुद्रपुराच्या मठातील ते महाद्वार हे ढिल्लं होतं आणि ते महाद्वार ते ढिल्लं असल्यामुळं त्याला श्री गोविंद प्रभूमध्ये जात असताना आणि बाहेर येत असताना ते महाद्वार घट्ट धरून ठेवायचं काम हे साधाईसाकडे होतं.
आणि साधाईसा ती अतिशय श्रद्धेने करत होत्या, पण जेव्हा श्री गोविंद प्रभू त्या दारातून जात असतात असतात तेव्हा ते तांबूळाचा प्रसाद ते खाली टाकत असतात आणि ते प्रसाद खाली टाकल्याबरोबर सगळे भक्तिजन ते प्रसाद घेत असतात. पण साधाईसा आपल्या मनातच दुःख करतात की मी पापी, नेहमी भाग्यहीन आहे, मला देवाचा प्रसादच घेता येत नाही. असं दुःख कर दुःख करतात आणि आपल्या मनामध्ये हेत करतात की मला सुद्धा देवाचा प्रसाद भेटावा. तेव्हा हे साधाईसाची ही इच्छा जाणून श्री गोविंद प्रभू एक सुपारीचं खांड आपल्या तोंडात ठेवतात आणि ते साधाईसाला प्रसाद देतात. अशा प्रकारे भक्ताच्या मनाचा भाव जाणून परमेश्वर त्याचा हेत पुरवून घेत असतात. फक्त त्या परमेश्वरावर विश्वास पाहिजे आणि त्या परमेश्वरावर आपला भाव पाहिजे, भक्ती पाहिजे आणि आपल्या मनामध्ये तेवढीच आवडी निर्माण पाहिजे. त्या महाद्वारामध्ये जाताना स्वतः तो परब्रह्म परमेश्वर त्या प्रसादाचा लाभ श्री गोविंद प्रभू त्या साधाईसाला करून देत असतात. आणि एकदा आबाईसा श्री गोविंद प्रभूंचे केस विचरत होती, तेवढ्यात साधाईसा तिथे येतात. तेव्हा श्री गोविंद प्रभू ते साधाईसावर एवढे प्रसन्न होते की प्रसन्न होऊन ते केस श्री गोविंद प्रभू साधाईसाला प्रसन्न होऊन देत असतात. साधाईसा पटकन ते घेतात आणि आपल्या लुगड्याच्या पदरामध्ये त्याला बांधून ठेवतात आणि ते बांधून घेतल्यानंतर ते आपल्या दंडाला बांधतात. अशा ह्या श्री गोविंद प्रभू आणि श्री चक्रधर स्वामी ही प्रसन्न असलेल्या या भक्ताचं हे चरित्र होतं. आणि त्याच प्रकारे श्री गोविंद प्रभूंनी त्यांना ताटही दिलं होतं. आणि अशा प्रकारे श्री गोविंद प्रभूने साधाईसाला पाच वस्तू दिल्या होत्या आणि त्या वस्तू तिने आयुष्यभर त्यांनी सांभाळलेल्या होत्या. आणि साधाईसा त्यांचं वंदन त्या वस्तू प्रसन्न होऊन दिलेल्या होत्या, त्यांचं वंदन करीत होतं. आणि अशा प्रकारे या साधाईसाचा असा हा भक्तिभावाकडे पाहून श्री गोविंद प्रभू इतके संतुष्ट होत होते की तिच्या भक्तिभावाने, तिच्या श्रद्धेने हे परब्रह्म परमेश्वर संतुष्ट होत होते. आणि अशा प्रकारे ह्या साधाईसांचा भक्तिभावाकडे पाहून श्री गोविंद प्रभू इतके संतुष्ट होत होते की या साधाईसांच्या भेटीसाठी या श्री गोविंद प्रभूंनी अकरा दिवस उपवास केला. आणि ज्या वेळेस साधाईसांची भेट झाली तेव्हा त्यांची भेट होताच श्री गोविंद प्रभूंनी अन्न ग्रहण केले. इतकी श्री प्रभूंची कृपा या भोळ्या या भोळ्या साधाईसांनी जोडलेली होती. आणि श्री गोविंद प्रभूंच्या देह त्याग त्यागानंतर भट्टोबास आपल्या परिवारासह रुद्धपुराहून गंगा तीर गंगा तीराला यायला निघालेले होते. तेव्हा त्यांच्याबरोबर साधाईसाही होती आणि ते उभय गंगा तीराच्या परमेश्वर संबंधित स्थानांना नमस्कार नमस्कार करीत डोमेग्रामला आले आणि तिथून ते पुढे निघून गंगेच्या परिसरात आपली दैनिक उपासना व धर्मप्रचार करीत राहिले.
पुढे पुढे साधाईसाचा देह थकला, ती अशक्त झाली ती अशक्त झाली म्हणून भट्टोबासांनी निंबा येथे त्या साधाईसासाठी एक पूर्ण कुटी बांधली आणि तेथे साधाईसा राहू लागली. भट्टोबास तिथे अधूनमधून जात येत होते. पण तेव्हा ते डोमेग्रामी स्वामी डोमेग्रामी ते एका लीळेतून स्वामींनी पुढे काय होणार आहे ते भविष्य वर्तवलं होतं. त्याचप्रमाणे त्या लीळेमध्ये म्हणजे साधाईसाला ज्या लीळेत स्वामींनी अभयदान दिलेलं होतं त्या लीळेत स्वामींनी सांगितलं होतं माणसाबरोबर कशा प्रकारे अन्याय केला जाणार होता. तेव्हा तितक्यात त्या अलाउद्दीन खलिजने या महाराष्ट्रावर बाराशे तेरामध्ये स्वारी केली. तेव्हा त्यांचे सैनिक हे हिंदूंना एखाद्या जनावरासारखे नाकात वाद्याचे दोरं घालून धरून नेऊ लागले होते आणि आणि लूटमारही करू लागले होते. तेव्हा भट्टोबासांनी आबाईसाला त्या वैभव वैजोबाच्या गावी ठेवून ते स्वतः परिवारासह घाटावर निघालेले होते. तेव्हा त्या वैजनाथ परळीला तेव्हा ते वैजनाथ परळीला आले आणि पाठीशी शत्रू असल्याची कल्पना येताच त्यांना स्वामी श्री चक्रधरांनी या साधाईसाला अभयदान दिल्यालं लक्षात आलं. तेव्हा भट्टोबास साधेला म्हणतात, साधाईसाला म्हणतात, तेलो तू राहे, तू इथे थांब. आणि साधा हो म्हणतात. मग भट्टोबासांनी अशक्त, ज्या चलू शकत नाहीत, ज्या वृद्ध झालेल्या स्त्रिया, सगळे काही जे जे वृद्ध झालेले अशक्त असलेले जे काही भक्त परिवार होता ते ते साधाईसांच्या सांभाळी घालून ते पुढे ते पुढे निलंग्याकडे गेले. आणि त्यानंतर साधाईसाने सर्वांना त्या वैजनाथाच्या मंदिरात आणि मग काही गावातले काही लोक आले होते त्यांनीही तिने मंदिरात घेतले आणि आपण पण साधा डगमगली नाही. आणि साधाईसा त्या मंदिरात उभं टाकले आणि साधाईसाने सगळ्याचं रक्षण केलं, कारण तेव्हा तिला स्वामींचं रक्षण प्राप्त होतं. तेव्हा स्वामींनी तिला वरदान दिलेलं होतं. आणि तेव्हा ते लुटे करू ते मारे करू जेव्हा त्या मंदिरात येत होते तेव्हा साधाईसा पुढे यायच्या आणि म्हणायच्या, मी श्री चक्रधरांची आहे, मी श्री चक्रधरांची दासी आहे, असं म्हणले की ती गुपचूप तिथून निघून जात होते. आणि अशा प्रकारे सगळ्याच भक्तिजनाचं आणि त्या गावातल्या काही लोकांचं तिथं रक्षण झालेलं होतं. आणि मग नंतर साधाईसा रावस रावसगावला गेली आणि तिथेच आजारी पडली आणि तिथे आणि त्या कमलावसाने तिची उत्तम प्रकारे सेवा केली. तेव्हा साधाईसाने आपल्या जवळील जे दाढेचा विशेष ते परशुरामाच्या गळ्यात बांधला आणि केशकळाची जुडी, नखाचा विशेष व चिन्हस्थळी ह्या तीन वस्तू कमलावसांना दिल्या. आणि थोड्याच वेळात आपला देह आणि थोड्याच वेळात आपला देह सुमारे बाराशे एकवीसमध्ये ठेवून ती कैवल्यवासी झाली.
असे हे भोळ्या साधाईसाची साधाईसाचं हे जीवनचरित्र होतं. अशा प्रकारे भोळ्या साधाईसाचा स्वामीविषयीचा भक्ती भाव, श्रद्धा आणि स्वामींची देवावरला विश्वास या साधाईसांचा होता. असे धन्य एल्हाईसा उर्फ साधा, तिची भक्ती भोळी मनी भाव साधा, तिच्या भक्तीने तोष श्री चांग देवा, नमस्कार या थोर महानुभावा. दंडवत प्रणाम. या साधाईसांच्या लीळा कशा वाटल्या ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.